नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा मी संगीता संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा पाहू शकता मी इथं प्रत्येक कडधान्य म्हणजे वल्ला वाटाणा, वल्ल डबल बी, पावटा, राजमा असं म्हणजे प्रत्येक घुगऱ्या मी घेतलेल्या आहेत. पुन्हा पाहू शकता तुम्ही असा पावटा बी घेतलेला आहे आणि वल्ले मोड आलेले मोड आलेली मटकी तीसुद्धा घेतलेली आहे बघा. म्हणजे संपूर्ण हे क आहे ना एक जीवनसत्व विटॅमिन अगदी भरपूर सारं ह्या याच्यापासून आपल्याला भेटतं आणि ह्या गोष्टी बाजारात बी भरपूर भेटतात. ह्या आत्ता खूप स्वस्त झालेल्या आहेत. आणि इथं बघा एक वाटी मी तांदूळ घेतलेले. अगदी म्हणतात ना व्हेज आपल्याला बनवायचं आहे आज व्हेज पुलाव. मग आता हा व्हेज पुलाव कसा बनवायचा म्हणजे प्रत्येक प्रकारची घुगऱ्या तर घेतलेल्या आहेत मी पहा. आता इथं कढईमध्ये तेलही टाकून घेतलं आहे मैत्रिणींनो आणि आता त्याच्यात टाकलेली आहे मोहरी. पुन्हा आपल्याला जिरीसुद्धा टाकायची पहा. दोन्ही गोष्टी अगदी छान परतल्यात. त्याच्यानंतर कढी लसूणही टाकून दिला आहे. लसूण हा ठेचून घेतला आहे आणि दोन मिरच्या उभ्या कट करून त्यासुद्धा टाकल्यात. इथं मी एक कांदा घेतला होता छोटा, जास्तही मोठा नाही घेतला, छोटाच घेतलेला आहे पहा. आणि एक पूर्ण टॅमॅटो हा सुद्धा उभा कट करून घेतलेला आहे. म्हणजे असं आडवं काहीच नाही, संपूर्ण सगळ्या गोष्टी मी उभ्या कट करून घेतल्यात आणि अगदी आता छान असं परतून घ्यायचं आहे बरं का मैत्रिणींनो. अगदी झटपट पाच पाच सहा मिनटात आपला हा व्हेज पुलाव तयार होणार आहे बरं का. आणि त्याच्या वल्ल्या असा वल्ल्या घुगऱ्यांचा म्हणजे अगदीच अप्रतिम चव अशी लागते बरं का ह्या पुलावला. बघ पाहू शकता तुम्ही मैत्रिणी, अगदी छान पद्धतीने हे परतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर मी पुन्हा टाकलं एक चमचा धना पावडर आणि एक अर्धा चमचा हळद आणि थोडासा मटण मसाला. आणि आता आपल्याला इथं बेडकी मिरची पावडरसुद्धा मी टाकली कलरसाठी बघा. म्हणजे आपल्याला काय एवढा तिखट करायचं नाही, अगदी नगभर हा कांदा लसूण टाकला आहे बस. याच्या व्यतिरिक्त काहीही काहीही टाकणार नाही. आणि बारीक पोरंसुद्धा तुमचा हा भात खाणार बरं का, एवढा छान होणार, अजिबात तिखट नाही काय नाही, अगदीच मुलांना आवडेल असाच मी बनवणार आहे. आणि अशाच पद्धतीने मुलं खरंच खूप आवडीने खातील, कारण की आपला भात तिखटच नाही होणार ना आणि चव मात्र खूप अप्रतिम लागणार, कारण की ह्या वल्ल्या घुगऱ्यांची चव खूपच छान लागते. आणि तर अगदी भरपूर सारी कोथिंबीर टाकलेली आहे बघा मैत्रिणींनो. कोथिंबीर खूप सस्ती झालेली आहे बाजारात, आपण भरपूर वापरू शकतो, म्हणून तशा रेसिपीसुद्धा करू शकतो.
आता टाकूया काही एक वाटी घेतलेलं तांदूळ हे मी त्याच्यात टाकते. मटेरियल आपलं जास्त आहे पण तांदूळ उगाच थोडंसं जास्त घेतलेलं नाही मी, म्हणजे त्याला जेवढं सूट होईल तेवढंच घेतलेलं आहे. नाहीतर काय होतं, मटेरियल कमी असतं आणि तांदूळ जास्त, मग ते व्यवस्थित लागत नाही. अशा पद्धतीने घेतलं ना अगदी परफेक्ट, म्हणजे आपला भातही खूप टेस्टी होतो आणि सगळ्याच गोष्टी अशा एकदम परफेक्ट असतात, मग खायला बी भारी वाटतं पहा. आता इथं संपूर्ण हे तांदूळ मी अगदी मस्त असं परतून घेते पहा. आणि हे तांदूळ म्हणजे इंद्रायणीचं तांदूळ आहे बरं का. आता तुम्हाला तर माहिती आहे इंद्रायणीचा भात चिकट होतो, पण आपल्याला अजिबात हा भात चिकट करायचा नाही बरं का. मग पहा बरं कसा. आता इथं चवीपुरतं मीठही टाकून दिलेलं आहे पहा मी. आता पुन्हा मी एकदा हलवून घेते हा भात, संपूर्ण हलवून घ्यायचा आहे मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही. आणि पाणी अजिबात थंड नाही का, उकळीचं पाणी आहे. हे उकळीचं पाणी मी त्याच्यात टाकून देणार आहे की आपल्या भाताला लगेच टाकल्या टाकल्या उकळी चालू होणार. पाहू शकता तुम्ही हे बघा. आणि तुम्हाला दिसतच असन उकळी बी लगेच फुटलेली आहे. म्हणजे असं कडक पाणी असलं भात एवढा सुंदर होतो, खरंच सुंदर होतो, खूप चवदार आणि एकदम झटकन आणि एकदम फटकनी होणार बरं का. हा व्हेज पुलाव एवढा भारी लागतो खायला खरंच. चला मग आता पाच एक मिनटं झाकण ठेवूया आणि गॅसही बारीक करूया. आणि आपल्याला हा भात पूर्ण गॅस बारीक करूनच करायचा बरं का, अजिबात फास्ट ठेवायचं नाही. पाहू शकता का तुम्ही मैत्रिणींनो, अजूनही थोडंसं पाणी आहे बा त्याच्यात. आणि कमीत कमी नव्वद टक्के तर आपलं हे शिजलेलं आहेच, पण पाहूया परत. आता पुन्हा आपण काय करायचं, पुन्हा एक दोन मिनटं याच्यावर झाकण ठेवायचे बरं का. याच्यावर झाकण ठेवलं की पुन्हा आपण दोन मिनटांनी पाहायचं आहे की आपला भात अगदी रेडी झालेला वाटण. पहा पहा बरं, कुठं बुडबुड नाही पाण्याची, काय नाही. आणि भात पहा अगदीच मोकळा असा झालेला आहे, पाहू शकता. आणि रंग बी एवढा छान दिसतो मैत्रिणींनो. मग तुम्हाला आजचा हा पुल व्हेज पुलाव कसा वाटला मला तोही सांगा. आणि आणि अशा पद्धतीने तुम्ही करा आणि केल्यावरच मला सांगा की कसा झाला आहे. आणि तुम्ही नक्कीच करसान हेही हे सुद्धा मला माहीत आहे, कारण तो खूप छान म्हणजे खूप छान होतो. पहा मैत्रिणींनो, वरून अशी मस्तपैकी कोथिंबीर पेरायची की आपला भात रेडी आहे खायला. अगदी गरम गरम ह्या व्हेज पुलाववर ताव मारायचा पहा. मग आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का मैत्रिणींनो नक्कीच मला सांगा. उद्या असाच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.